नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून, काही वर्षापासून महायुती सरकार हे राज्यामध्ये सत्तेत आलं आणि त्यांनी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने लोकसभेमध्ये आघाडी घेतल्यामुळे महायुतीला तारण्यासाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी एक योजना आणली, लाडकी बहीण. आणि या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्या प्रत्येक महिलेला महिन्याला दीड हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं आणि ते निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारने पाळलंही आणि त्या महायु महायुतीच्या या योजनेच्या जोरावरच महायुतीला आपलं सरकार पुढ पुन्हा एकदा राज्यामध्ये आणण्यात यश मिळालं. लाडक्या बहिणीने महायुती सरकारला भरभरून असं मतदान केलं आणि त्यामुळे महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं. आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत आणि या निवडणुकीमध्ये महायुतीमध्येही एकमेकावर कुरघोडी होताना दिसते, राजकारण होताना दिसतंय, स्वबळाची भाषा वापरली जाते. मात्र आपण महाविकास आघाडीला टक्कर देऊ शकतो का, स्वबळावर टक्कर देऊ शकतो का, असा संशयही महायुतीच्या नेत्यांना आहे. त्यामुळे काही महत्त्वाच्या ज्या महापालिका आहेत त्या स्वबळावर लढण्याचा निर्णय महायुतीचे जे नेते आहेत ते घेऊ शकतात. आणि या निवडणुका डोळ्यावर समोर ठेवूनच पुन्हा एकदा शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहिणीनंतर पुन्हा एकदा लाडकी सून ही योजना आणल्याचं माध्यमामध्ये आलेलं आहे. आणि या लाडक्या सुनेला शिंदेसेना, शिवसेना ही संरक्षण देणार. सासरच्या मंडळीकडून एखाद्या महिलेचा जर छळ झाला तर शिवसेना स्टाईल त्या घरातील लोकांना जाब विचारला जाणार, असंही त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांचा देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यावर पोलीस यंत्रणेवर विश्वास राहिला नाही का, असा एक सवाल उपस्थित होतोय. आणि ही सर्व जी मंडळी आहेत ती सत्तेत असताना, पोलीस यंत्रणा प्रशासन यांच्या हातामध्ये असताना ही वेगळी लाडकी सून योजना आणण्याचा नेमकी काय धोरण असावं या पाठीमागं? आणि एकनाथ शिंदे यांचा देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यावर, त्यांच्या कारभारावर विश्वास राहिलेला नाही असं एकंदरीत दिसतं. यापूर्वीही एकनाथ शिंदे यांच्या आमदारांनी गृह खात्यावर प्रश्न उपस्थित केलं केले. पोलीस यंत्रणा ही पैसे खाऊन काम करते आणि एखाद्या मोठ्या आरोपामध्ये, घोटाळ्यामध्येही पोलीस यंत्रणाचा पाठिंबा असल्यानंतरच हे सर्व प्रकरणे होतात असा आरोप शिंदे सेनेचे एक आमदार गायकवाड यांनी काही दिवसापूर्वी केलेला केलेला होता. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांचा देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यावर विश्वास नाही, कारण गेल्या काही दिवसामध्ये राज्यामध्ये मोठमोठे गुन्ह्याचे प्रकरण घडत असतानाच प्रत्येक गावात, प्रत्येक शहरामध्ये ही गुन्हेगारी वाढल्याचे आपल्याला दिसते. ही गुन्हेगारी थांबवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याला अपयश आल्याचं दिसतंय. मोठ्या प्रमाणात खून, दरोडे होत आहेत. सायबर गुन्ह्याचेही प्रकार मोठ्या प्रमाणात शहरा शहरामध्ये घडत आहेत. एका एका पोलीस स्टेशन अंतर्गत एक एक कोटी रुपये सायबर गुन्ह्याच्या माध्यमातून चोरीला गेल्याचं घटना आपल्याला दररोज प्र प्रसारमाध्यमामध्ये दिसत आहेत. अनेक सर्वसामान्य नागरिकांना हे सायबर गुन्हेगार गंडा घालताना दिसतात, अनेकांची खाती साफ होताना दिसत आहेत आणि हे सायबर गुन्हेगार पकडण्यामध्ये पोलिसांना अपयश आल्याचं दिसतंय आणि इतरही अनेक प्रकरणामध्ये गुन्हेगारी ही वाढल्याची आपल्याला दिसते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा महिला असुरक्षित वाटल्याचं आणि त्यांच्या गृह खात्यावर एकनाथ शिंदे यांचा विश्वास नसल्याचं या लाडक्या सुनेच्या योजनेतून दिसतंय. कारण महिलांना जी सुरक्षा हवी आहे, राज्यामध्ये जी सुरक्षा अपेक्षित आहे ती मिळत नसल्याचं किंवा महिलांना, अन्यायग्रस्त महिलांना न्याय मिळत नसल्याचं एकनाथ शिंदे यांच्या निदर्शनात आलं असावं आणि त्यामुळे त्यांनी ही लाडकी शु सून योजना आणलेली आपल्याला दिसते आणि निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून ही लाडकी सून योजना त्यांनी जाहीर केली का असाही आरोप त्यांच्यावर होतोय. मात्र हे सर्व आपण बघत असताना एकनाथ शिंदे यांनी जरी ही लाडकी सून योजना जाहीर केली, त्यामागे महिलांना, अन्यायग्रस्त महिलांना न्याय मिळावा ही अपेक्षित जरी असलं तर मग राज्याचं गृह खातं, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकी करतायत काय, असाही सवाल उपस्थित होतो. आणि पोलीस यंत्रणेकडून या महिलांना न्याय मिळत नाही का? त्या पोलिसांच्या संपर्कात जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करूनही संबंधितावर न्याय मिळत नसल्याचं दिसतंय. मागं गेल्या काही दिवसापूर्वी एक पुण्यामधील नगरमधील एक प्रकरण हुंडाबळीच्या संदर्भात गाजलं आणि या प्रकरणामध्येही महिलेला आत्महत्या करावी लागली. हुंडा प्रथेचं हे एक या महिलेचा बळी असं म्हणावं लागेल, कारण मोठमोठ्या मागण्या मान्य करूनही या महिलेला अखेर आपला जीव गमवावा लागला. अशी प्रकरणं अनेक राज्यामध्ये आपल्या होताना दिसत आहेत. मात्र त्या संदर्भात पोलीस यंत्रणेकडून योग्य असा न्याय मिळत नसल्याचंही दिसतं. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी ही योजना आणली असावी का? त्यांच्या निदर्शनामध्ये आलं असं आलं असेल की एखाद्या कुटुंबामध्ये सुनेवर अन्याय अत्याचार होतो, महिलेवर अन्याय अत्याचार होतो, मला मात्र त्या महिलेला अपेक्षित असा न्याय पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून मिळत नसावा. आणि हे सर्व गृहीत धरूनच एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या शिवसेनेने ही लाडकी सून योजना आपल्या राज्यामध्ये राबवण्याचं ठरवलं. मात्र यावर देवेंद्र फडणवीस नेमकी काय भूमिका घेत आहेत, भाजप नेमकी काय भूमिका घेते, या ही येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की एकनाथ शिंदे हे सध्या महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वी आमच्याकडे गृह खातं द्यावं, मुख्यमंत्रीपद नसेल तर गृह खातं द्यावं अशी ही मागणी केली होती. मात्र त्यांना गृहमंत्रीपद दिलं गेलं नाही. त्यामुळे त्यांनी आता भाजपाला तोड देण्यासाठी आपली ही लाडकी सून योजना आणली असावी का, असाही एक बोललं जातं. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की एकनाथ शिंदे यांची जी लाडकी शिव सून योजना आहे, यापूर्वीची लाडकी बहीण योजना, ज्या माध्यमातून महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये दिले गेले. मात्र आता महिलांना संरक्षण देण्यासाठी एकनाथ शिंदे यांची शिवसेना पुढाकार घेते आणि एखाद्या महिलेनं शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकडे कार्यकर्त्याकडे शिवसेनेकडे तक्रार केल्यास नेमकी एकनाथ शिंदे यांचे जी सेना आहे ती शिवसेना स्टाईल धडा शिकवणार म्हणजे नेमकी काय करणार, असेही अनेक सवाल या माध्यमातून उपस्थित होतात. मात्र तुम्ही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री असताना, सत्तेत सहभागी असतानाही त्यांना वेगळी अशी लाडकी सून योजना का आणावी लागली? त्यांचा देवेंद्र फडणवीस यांच्या कारभार विश्वास नाही का की लाडकी सून योजना आणणं राज्यात आवश्यक होतं, अपेक्षित होतं आणि गरजेचं होतं? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि ही लाडकी सून योजना जी आहे ती लाडकी बहीण योजनेप्रमाणे यशस्वी होईल का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया कळवा. आणि महिलांना या लाडकी सून योजनेच्या माध्यमातून न्याय मिळेल का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया कळवा. आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.